नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. 5 ऑगस्ट 2024 पासून पवित्र श्रावण महिन्याला सुरुवात होत असून 4 ऑगस्ट 2024 रोजी येत आहे दीप अमावस्या. यालाच दिव्यांची अमावस्या किंवा आषाढी अमावस्या असं देखील म्हटलं जातं आणि या दिवशी दीपपूजन करून आगामी श्रावण महिन्याच्या स्वागताची तयारी केली जाते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचं प्रतीक आहे आणि त्यामुळं अनेक चांगल्या वाईट प्रसंगामध्ये आपल्या संस्कृतीत दिव्याला विशेष महत्त्व दिलं जातं. मांगल्य, सुखसमृद्धी आपल्या आयुष्यामध्ये नांदावी या प्रेरणेने आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी ही दीप अमावस्या म्हणजेच दिव्यांची अमावस्या साजरी करण्यात येते आणि या दिव्याच्या अमावस्येच्या दिवशी आपल्या मुलांचं देखील औक्षण केलं जातं. तर आपण आज या व्हिडिओमध्ये या दिव्यांच्या अमावस्येला आपल्या मुलांचं औक्षण का केलं जातं, त्याचबरोबर या दिव्याच्या अमावस्येच्या दिवशी आईनं आपल्या मुलांचं कशा प्रकारे औक्षण करायचं आहे आणि मुलांवरून ओवाळून एक वस्तू टाकायची आहे, जी वस्तू ओवाळून टाकल्यामुळं आपल्या मुलांच्या जीवनामध्ये जी काही संकटं, बाधा, विघ्न, अडचणी असतील तर ती सर्व दूर होऊन त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. तर आता संपूर्ण महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आषाढापासून कार्तिक मासापर्यंत प्रत्येक दिवस हा अगदी उत्सवासारखा आपण साजरा करत असतो आणि प्रत्येक दिवसाचं महत्त्व देखील तितकंच वेगळं असून अगदी अमावस्येचं देखील महत्त्व धर्मशास्त्राने अधोरेखित केलेलं आहे. जसं की आषाढ अमावस्या हा दिवस दिव्यांची आवस किंवा दिव्यांची अमावस्या या नावानं देखील ओळखला जातो आणि या दिवशी आपल्या घरातील मुलांना दिव्यानं ओवाळलं जातं. आता ते का ओवाळलं जातं तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दिवा, ज्योती, फुलवात किंवा वात यांना फार महत्त्वाचं स्थान दिलं जातं. प्राणाला प्राणज्योत असं म्हणतात आणि आपल्या घरातील मुलांना आपल्या वंशाचा दिवा असं म्हटलं जातं आणि इतका हा दीप मानवाशी निगडीत झालेला आहे. दीप म्हणजे काय तर प्रकाश आणि जेथे प्रकाश असतो तेथून अंधाराला काढता पाय घ्यावाच लागतो. अंधार म्हणजे काय तर संकट आणि दीप म्हणजे काय तर तेज आणि तेज असते तिथं संकट देखील घाबरून पळते. असं या दिव्याचे तेज आपल्या मुलांना मिळावं व हर तऱ्हेच्या संकटावर मात करण्याची आपल्या मुलांना शक्ती मिळावी यासाठी या आषाढी अमावस्येला, या दिव्याच्या अमावस्येला आपल्या घरातील मुलांना दिव्यानं ओवाळलं जातं. आणि आजची मुले ही भविष्यातील जबाबदार नागरिक असतात आणि त्यांच्यावर चांगले संस्कार घडावेत यासाठी धर्मशास्त्राने सांगितलेला हा एक संस्कार विधी आहे आणि या विधीचा संबंध थेट कृष्ण कथेत देखील सापडतो. तर आता आपण याची अगदी थोडक्यात पौराणिक कथा जाणून घेऊया. तर यमुनेच्या तीरावर दररोज गाई गुरे मृत्यू मुखी पडत होती तेव्हा यमुनेत लपून बसलेला कालिया नाग हे कृत्य करत असल्याचे बाळकृष्णाला कळले आणि तेव्हा त्याने यमुनेत उडी टाकून कालिया मर्दन केले आणि त्याच्यावर स्वार होऊन त्याला वश करून बासरी वादन करत गोकुळवासियांना भयमुक्त केले आणि म्हणूनच यशोदेसकट सर्व सुवासिनींनी गोपाळ कृष्णाची दिव्यानं आरती केली.
आणि त्याच्यासारखे तेज, धैर्य, शौर्य आमच्याही मुलांना मिळू देत अशी प्रार्थना केली आणि तेव्हापासूनच ही प्रथा सुरू झाली. हा प्रसंग आषाढ अमावस्येला घडल्यानं त्या दिवशी दिव्यांनी आसमंत उजळून निघाल्याने त्या रात्रीला दिव्यांची आवस किंवा दिव्यांची अमावस्या असं म्हटलं जातं. आणि यासाठी श्रावणात ज्योतीच्या पूजनाच्या प्रतिमेतही गोपाळ कृष्णाची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते व तिचे मनोभावे पूजन केले जाते. आणि म्हणूनच आपणही आपल्या घरातील लेकरांना, आपल्या मुलाबाळांना दिव्यांनी ओवाळून त्यांचे औक्षण केले जाते. तर आता आपण या दिव्याच्या अमावस्येला आईनं आपल्या मुलांचं औक्षण कसं करायचं आहे आणि कोणती वस्तू ओवाळून टाकायची आहे तर ते जाणून घेऊया. तर या दिव्याच्या अमावस्येला आईनं तिन्ही सांजेच्या वेळेला म्हणजेच अंधार पडल्यानंतरच आपल्या मुलांचे औक्षण करायचं आहे. आता औक्षण करण्यासाठी आईनं कणकेचे 10 दिवे करून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर दिवे करत असताना या कणकेमध्ये मिठाचा वापर करायचा नाही, तर यामध्ये देशी गाईचं तूप घालायचं आहे किंवा मोहरीचं तेल थोडंसं घालून ही कणिक मळायची आहे आणि याचे दिवे करायचे आहेत. त्यानंतर हे दिवे झाल्यानंतर त्यातील एक दिवा हा आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. यामध्ये देशी गाईचं तूप घालायचं आहे आणि 2 लवंगा घालायच्या आहेत. भीमसेनी कापराच्या वड्या 2 घालायच्या आहेत. आता भीमसेनी कापराच्या वड्या का, तर भीमसेनी कापराच्या सुगंधानं माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी आणि तिच्या आशीर्वादाने आपल्या घराची, आपल्या कुटुंबाची, मुलाबाळांची भरभराट होण्यासाठी आपल्याला यामध्ये हे कापराच्या 2 वड्या टाकायच्या आहेत. त्यातील 2 जे दिवे आहेत तर ते दिवे तुम्हाला तुमचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे, उंबरठा आहे, तर त्या उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला लावायचे आहेत आणि एक दिवा तुम्हाला तुळशी मातेजवळ लावायचे आहे. असे हे 4 दिवे तुम्हाला या ठिकाणी प्रज्वलित करायचे आहेत. उरलेले जे 6 दिवे आहेत तर त्यातील सर्व दिव्यांमध्ये देशी गाईचं तूप घालायचं आहे. त्याचबरोबर प्रत्येक दिव्यामध्ये 2 लवंग घालायचे आहे, चिमूटभर हळद घालायची आहे, चिमूटभर पिवळी मोहरी घालायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे दिवे प्रज्वलित करायचं आहे. आता हे दिवे प्रज्वलित करून तुम्हाला देवघरासमोर एक पाट ठेवायचा आहे आणि त्या पाटावरती तुम्हाला हे दिवे ठेवायचे आहेत. त्यानंतर तुमच्या मनामध्ये तुमच्या मुलांविषयी जी काही समस्या असेल, अडचण असेल, विघ्न असेल तर ती तुम्हाला भगवान भोलेनाथांना बोलून दाखवायचे आहे, बाळकृष्णाला बोलून दाखवायचे आहे, तुमच्या इष्टदेवतांना बोलून दाखवायचे आहे. आता तुमच्या घरामध्ये जर 4 मुलं असतील, 5 मुलं असतील किंवा 3 मुलं असतील, कितीही मुलं असतील तर त्या प्रत्येक मुलासाठी तुम्हाला वेगवेगळे दिवे करण्याची काहीही गरज नाही. हे जे 6 दिवे केलेले आहेत तर या 6 दिव्यांनी तुमच्या मुलांना ओवाळायचं आहे. आता हे दिव्यांचं ताट ठेवल्यानंतर तुम्हाला एक पानाचा विडा बनवायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला 2 खाऊची पानं लागणार आहेत. खाऊची पानं कुठेही तुटलेली नसावीत, कुठेही फाटलेली नसावीत, अशी 2 खाऊची पानं घ्यायची आहेत. या पानावरती तुम्हाला एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे. त्याचबरोबर यामध्ये तुम्हाला थोडंसं खडे मीठ ठेवायचं आहे आणि त्यानंतर या पानाचा विडा करायचा आहे आणि यावरती तुम्हाला एक लवंग खोवायचे आहे. आणि असा हा विडा तुम्ही जे ताट बनवलेलं आहे औक्षणाचं, तर म्हणजेच हे 6 दिवे ठेवलेलं जे ताट आहे तर त्यामध्ये ठेवायचं आहे. तुरटीचा अगदी खडा छोटा घेतला तरी देखील चालेल. या पानाच्या विड्यामध्ये बसेल अशा प्रकारे आपल्याला तुरटीचा खडा आणि अगदी थोडंसं खडेमीठ घ्यायचं आहे. आणि त्यानंतर दुसरं एक तुम्हाला औक्षणाचं ताट बनवायचं आहे. म्हणजेच तुम्ही जे ओवाळण्यासाठी ज्यामध्ये हळदी कुंकू, अक्षदा किंवा इतर जे वस्तू जर ठेवत असाल तर तसे एक ताट बनवायचं आहे. तर तुमची भगवान भोलेनाथांना किंवा इतर देवी देवतांना प्रार्थना झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या मुलाला किंवा मुलीला देवघरासमोर बसवायचं आहे. मुलीला देखील तुम्ही औक्षण करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हे जे पहिल्यांदा दिव्याचं जे ताट केलेलं आहे तर त्या ताटाने तुमच्या मुलाला किंवा मुलीला देवासमोर खुर्चीवर किंवा पाटावर बसून ओवाळायचं आहे. ओवाळत असताना आपल्या मुलांवरील सर्व विघ्न, संकट, बाधा दूर होऊ दे, माझ्या मुलाला तेज प्राप्त होऊ दे, बाळकृष्णासारखे तेज माझ्या मुलाला प्राप्त होऊ दे, अशी जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल किंवा मुलांच्या शिक्षणामध्ये विघ्न येत असतील, जे काही तुमच्या मनामध्ये असेल, आजारपण असेल तर ते तुम्ही बोलत हे 7 वेळा ओवाळायचं आहे. आणि ओवाळून झाल्यानंतर पुन्हा जे तुम्ही औक्षणाचं ताट केलेलं आहे ज्यामध्ये अक्षदा ठेवलेल्या आहेत किंवा हळदी कुंकू फुलं जी ठेवलेली आहेत तर त्या ताटाने पुन्हा एकदा तुम्हाला मुलांना 7 वेळा ओवाळायचं आहे. असं तुम्हाला 2 वेळा ओवाळायचं आहे. त्यानंतर आपण जो पानाचा विडा जो आपण ताटामध्ये ठेवलेला आहे औक्षणाच्या तर तो हातामध्ये घ्यायचा आहे. तो तुमच्या मुलाच्या कपाळाला किंवा मुलीच्या कपाळाला लावायचा आहे आणि त्यांच्या डोक्याभोवती तुम्हाला 7 वेळा तो फिरवायचा आहे. आणि त्यानंतर तुमच्या घराच्या बाहेर दूर अंतरावरती नेऊन तो फेकून द्यायचा आहे किंवा तो तुम्हाला पेटवून टाकायचा आहे. त्यामुळं तुमच्या मुलाच्या बाबतीत जी नकारात्मकता काही असेल तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. आता तुम्ही हे जे विडे केलेले आहेत तर ते तुमच्या घरामध्ये जर 2 मुलं असतील, 3 मुलं असतील तर त्या प्रत्येकासाठी तुम्हाला वेगवेगळे विडे करायचे आहेत. एकच विडा चालणार नाही. आणि प्रत्येक मुलाच्या कपाळाला चिकटून तुम्हाला 7 वेळा त्याच्या डोक्याभोवती फिरून तुम्हाला हा विडा फेकून द्यायचा आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या मुलांचं औक्षण करायचं आहे. आता हे जरी दिव्याच्या अमावस्येला लहान मुलांना जरी ओवाळत असतील तरी देखील तुम्ही तुमच्या मोठ्या मुलांना म्हणजेच अगदी विवाह योग्य असतील तरी किंवा एखाद्याचा विवाह झाला असेल तरी देखील तुम्ही तुमच्या मुलाला अशा प्रकारे ओवाळायचं आहे, जेणेकरून तुमच्या मुलावरची जी काही संकट, विघ्न, बाधा असतील, मग शिक्षणासंबंधित असेल, नोकरी संबंधित असेल, आजार संबंधित असेल, एखाद्यानं मुलावर करणी केला असतील किंवा कोणतेही मानसिक काही त्रास असतील तर ते सर्व काही दूर होऊन तुमच्या मुलाची शिक्षणात, नोकरीत, व्यवसायात प्रगती होईल, यशप्राप्ती होईल. आणि तुमच्या घरामध्ये जर मुली असतील, मुलं नसतील तरी देखील मुलींच्या बाबतीत देखील तुम्ही हा अशाच प्रकारे उपाय करायचा आहे, औक्षण करायचं आहे आणि आपल्या मुलीवरून किंवा मुलावरून अशा प्रकारे हे पानाचा विडा ओवाळून टाकायचा आहे. आता हे उरलेले जे 6 दिवे आहेत जे आपल्या सर्व मुलांना ओवाळून राहिलेले तर ते दिवे तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचे आहेत किंवा दुसऱ्या दिवशी तुम्ही ते स्वच्छ धुवायचे आहेत आणि ते धुवून झाल्यानंतर आपल्या इथं गोमातेला ते खाऊ घालायचे आहेत. जर तुम्ही ओवाळून झाल्यानंतर हे दिवे विझवायचे नाही तर ते देवघरासमोर तसेच ठेवून द्यायचे आहेत. ते त्यावेळा विजतील किंवा रात्रभर जरी प्रज्वलित राहिले तरी देखील चालतील, परंतु दुसऱ्या दिवशी ते गोमातेला धुवून स्वच्छ खाऊ घालायचे आहेत किंवा वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही सोडून द्यायचे आहेत. आता हा जो मी उपाय सांगितलेला आहे तर तो तुम्ही दर अमावस्येला देखील करू शकता, शनिवारी करू शकता किंवा तुमच्या मुलावर कधी कोणतं विघ्न संकट बाधा येत असेल, अडचण असेल तर तुम्हाला वाटेल तर त्यावेळेला देखील तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.